And it's a spring. I think it's a temple, mountain water. मगाशी आम्ही तिकडे छोटासा ब्रिज आहे, फ्री तर नसेल काय. तिथे पण म्हणून एक मंदिर आहे hindu hindu जंगल टाईपमध्ये काय असं टेरेसची शेती करतात. तर गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आता मी निघालो आहे हॉस्टेलवरून आणि उबूद, मी आता उबूदमध्ये आहे. काल रात्री तुम्ही पाहिलं, मी काल इथे आलो होतो टॅक्सी करून एअरपोर्टवरून आणि आता बाहेर निघालो आहे. आज दिवस उबूदमध्येच फिरणार आहे आणि माझ्यासोबत माझा मित्र पण आहे Adrian.
Hey,
Is from Germany, German, Poland, okay, German Polish.
German Polish.
आणि तो मला श्रीलंकेत भेटला होता. श्रीलंकेची मी ज- मागच्या वर्षी या जूनमध्ये जानेवारीमध्ये जेव्हा ट्रिप केली होती तिथं तो हा भेटला होता. तेव्हापासून आमची इंस्टाग्रामला आणि फेसबुकवरती ओळख आहे, तर आम्ही आमच्या कनेक्टमध्ये असतो. तर हा पण मला जॉईन झाला बालीमध्ये. तर आता पहिल्यांदा आपण अं, मी सिम कार्ड घेणार आहे आणि याला काही युरो पण एक्सचेंज करायचे आहेत. तर एका शॉपला आलो आहे सिम कार्ड घ्यायसाठी. This is Telco SIM fourteen G B for how many how much?
Just hundred fifty.
One hundred fifty.
Yeah.
तर एका शॉपमध्ये आलो आम्ही, स्कूटर घेतली रेंटला. स्कूटर आहे. तर स्कूटर आम्हाला पडली नव्वद हजार इंडोनेशियन रुपी, म्हणजे आपल्या इंडियाचे काहीतरी पाचशे साडेपाचशे होतात. तर आम्ही दोघं जण घेतोय स्कूटर रेंटला. त्यात तीन लिटर पेट्रोल पण आहे म्हणून सांगितलं त्यांनी. अशी स्कूटर आहे. अं, आपण इथं पहिल्या स्पॉटला आलो आहे, ज्याचं नाव आहे rice terrace centre, rice terrace Tegalalang. अं, इथं एंट्रन्सला एंट्री फी आहे यांची अं, पंचवीस हजार इंडोनेशियन रुपी. तर अं, म्हणजे शेती आहे तिथं रा- भाताची आणि याला तिथं टुरिस्ट स्पॉट बनवला यांनी. तर तर हे असं काय स्पॉट आहे इथला, इथे लोक स्वी स्विंग करतात. इथं फ्री तर नसेल, काय फी असणार त्याची. बघू आता काय किती फी आहे त्याची स्विंगची.
फारच सुंदर असं आपल्या इथं महाराष्ट्रात म्हणतात जसं कोकणात जसं आढळतं तसं इथं अं, काय म्हणतात त्याला, पायऱ्यांची शेती म्हणतात ना आपल्या इथं ब- महाराष्ट्रात, जी कोकणात आढळते तशी काहीशी शेती येते भाताची. सगळीकडे भात लावला यांनी. इकडे असे छोटे छोटे गॅप आहेत दर जिथून पाणी वाहते. छोटा इथं वॉटरफॉल पण आहे. मग अशी आम्ही तिकडे एक छोटासा ब्रिज आहे अं, जो कनेक्ट करतो या दोन व्हॅलीला. तिथून आता आम्ही आतमध्ये आलो आणि आता वरती चाललोय. तर थोडं चालत चालत तिथं आम्ही मग अशी आम्ही तिकडे होतो व्हॅलीच्या त्या साईडला. तर आता आम्ही ते खाली जो पूल दिसतोय तो पूल क्रॉस करून या दुसऱ्या साईडला आलोय. आणि ते तुम्हाला प्राईस सांगतो. इथे जे स्विंग इथे जे स्विंग आहे इथं लोक बसून इथं स्विंग करतात व्हॅलीमध्ये. तर त्याचं क- किंमत आहे अं,
You must do that.
शंभर के शंभर एक लाख स्विंगचं प्राईस आहे इथे. आणि छोटंसं शॉप आहे. आणि ड्रेससोबत करायचं असेल तर पंचवीस हजार इंडोनेशियन रुपी. तर अ, इथं वरती फोटो काढायसाठी पाच हजार पर पर्सन. तर फारच महाग आहे स्विंगसाठी. एक लाख इंडोनेशियन सोम म्हणजे भारतातले पाचशे साडेपाचशे होतात. त्यामाने खूपच महाग आहे, टुरिस्ट स्पॉट आहे म्हणून. तर काय मला काय वर्थ वाटत नाही, मी काय करणार नाही आहे ते. तर आता आपण निघालो आहे दुसऱ्या स्पॉटसाठी. राईट करून निघालो आहे. तर याच्या पुढचा आपला स्टॉप आहे पुरा पुरा तीर्था इम्पुल. पुरा तीर्था इम्पुल म्हणून एक मंदिर आहे, hindu hindu मंदिर. तिकडे आता आपण चाललोय. तर पेट्रोल स्टेशनवर आलोय आम्ही आता. अं, तर दोन प्रकारचे पेट्रोल आहेत, तर पेट्रा लाईट आणि पेट्रा मॅक्स. तर ही आपली गाडी आहे, तर पेट्रोल भरतोय त्याच्यामध्ये. How much litre petrol? Petra Lite finish, only Petromax.
Petrol this finish.
How much litre?
Okay.
Twelve thousand five hundred. तर बारा हजार
Full.
तर बारा हजार
Yes.
या फुल फुल या. तर बारा हजार पाचशे लिटर आहे Indonesian rupees petrol. This one, yeah yeah this one this one.
तर आपण आता मंदिराच्या एंट्रन्समध्ये आलो आहे. This entrance ticket, okay. Two person, one hundred for two person.
Hello. Wait. Are you pay for?
So एक yeah, I paid.
Ah.
Yeah, you give me only forty thousand.
Why?
The petrol ten thousand.
Ah, yeah, but this is
पन्नास हजार एंट्री फी आहे, म्हणजे आपल्या भारताचे काहीतरी अडीचशे तीनशे रुपये जात. Still costly, it's a very expensive, fifty thousand.
two thousand. That's expensive.
Yeah. <laughs> तर या तर एंट्रन्सलाच एक मोठ भली मोठी मूर्ती आहे. मगाशी जे पेट्रोल भरलं आपण ते बारा हजार पाचशे इंडोनेशियन रुपये म्हणजे सदुसष्ट रुपये होतात इंडियाचे, जे की फार स्वस्त प- वाटलं आहे इथं. आपल्या भारतात आता भा महाराष्ट्रात एकशे आठ रुपये प्रति लिटर पेट्रोल चालू आहे. तर ॲक्च्युली महिला आणि पुरुष दोघांना आहे ना पूर्ण कपडे घालूनच मंदिरात प्रवेश दिला जातो. तर शॉर्टमध्ये शॉर्ट्स घालून आपण आतमध्ये जाऊ शकत नाही इथे. तर इथलं तुम्हाला काय कंडिशन दाखवतो, काय काय करू शकत नाही. डिसेंट वेअर घात म्हणजे कपडे घातले म्हणजे ओला ड्रेस घालायला सांगितलेलं आहे. तर फारच रेस्ट्रिक्शन आहे तिथे टेम्पलमध्ये. बघू आतमध्ये जात आहे. तर आता आपण हे घालतोय लुंगीसारखं. तर असे इथं काउंटर ठेवले आहेत त्यांनी घालायला, लुंगी घालायसाठी. शॉर्ट्स अलाउड नाहीत जसं म्हणलं मी मगाशी. तर ही प्रार्थनेची जागा आहे इथे, प्लेस फॉर प्रेयर फॉर मेलुकात. ते लोक प्रार्थना करतात ते. इथे त्यांनी काही अटी शर्ती दिलेत मंदिरामध्ये आपलं कसं वागणूक आणि कसं बिहेवियर असलं पाहिजे. होली <laughs> होली बाथ आणि इथं स्प्रिंग वॉटर बाथ आहे इथे भरपूर ठिकाणी.
Oh my god. Must go there.
महिला पुरुष सगळ्यांना एकाच ठिकाणी इथं आंघोळीसाठी जागा आहे इथं राईटला. I think it's a temple mountain water mountain water.
Oh, I go inside.
Yeah, but where is the clothes for the
Close?
with this they are wearing some green green clothes for the swimming.
Yes. With this.
तर इथं आलोय आम्ही कपडे भाड्याने घ्यायसाठी.
तर कपडे जे आहेत ते दहा हजार भाड्याने आहेत, ते प-, जे लुंगीसारखे आहेत आतमध्ये स्विमिंगसाठी, आणि जे लॉकर आहे ते पंधरा हजार इंडोनेशियन रुपीज रुपीसाठी रुपीमध्ये आहे. तर आम्ही ते स्किप करतोय स्विमिंगचं, कारण की प्रत्येक ठिकाणी इकडं पैसेच मागतात सगळीकडे. ते काय मला आवडलेलं नाही आहे, त्याला पण नाही आवडलं माझ्या मित्राला. तर आम्ही स्विमिंग न करता आता टेम्पल फिरणार आहे. तर बघू आता टेम्पलच्या या साईडला इकडे जाऊन. हो, <laughs> इकडं आतमध्ये एक पूल पण आहे, फारच सुंदर आणि ब्युटिफुल आहे. आतमध्ये काही मासे पण आहेत रंगीबिरंगी. इकडे काही लोक माशांना चारा देतात. भले मोठे मासे झालेले आहेत तिथं खाऊन खाऊन. तर असं एक छोटंसं पूल होतं इथं मंदिराच्या आव-, आवारातच, फारच सुंदर असं आहे. तर आतमध्ये आपण प्रवेश करू मंदिराच्या. तर मेन मंदिराच्या आतमध्ये मेन मंदिराच्या आतमध्ये आपण प्रवेश करतोय. For praying only. इथून पुढे प्रवेश बंदी आहे, इथे लिहिलंय त्यांनी. तर हे मेन तीर्थस्थान आहे मंदिराचं आतमध्ये. इथून पुढे इथून पुढे प्रवेश नाही आहे आपल्याला. इथं आतमध्ये काही ट- हे ठेवलेलं आहे त्यांनी पूजा अर्चना करण्यासाठी. तिकडे तुम्हाला आता कॅमेऱ्यामध्ये दिसतं का नाही माहीत नाही. तिथं पूजा आरतीचा पूजा आरती चालू आहे. एक माणूस पूजा अर्चना करतोय आणि तिथं दोन लोक बसलेत तिथं खाली बसून पूजा अर्चना चालू आहे त्या लोकांची. तर इथं नाव लिहिलंय पियासन आयदा देवा. देवा देवा मीन्स आपल्या मराठीमध्ये देव जे म्हणतो आपण, तर ते देव आहे. कुठल्या तरी देवाचं तर हे आहे स्ट्रक्चर, पण तिथं मूर्ती नाही आहे. जरा विशेष वाटलं मला इथं. तिथल्या मंदिरामध्ये आत आत्तापर्यंत जे आतमध्ये जे मेन तीर्थस्थान आहे तिथं म- देवाची मूर्ती नाही आहे इथं. फक्त एक त्यांनी असं चेअर ठेवलेली खुर्ची.
हे जरा वेगळं वाटलं मला या बालीमध्ये. तर मंदिराच्या आतमध्ये साईडला एक पॉइंट आहे, तळं आहे. तिथून आतमध्ये आहे ना एक काय म्हणतात तुम्हाला, जमिनीमधून हे येत आहे, जमिनीमधून खालून फवारा येतोय त्या तळ्यामध्ये. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिस दिसणार नाही, ज्या मला इथं प्रत्यक्ष डोळ्याने बघता येते. इथे पण एका देवाचं मंदिर आहे, पण त्या मंदिरामध्ये मू पण त्या मंदिरामध्ये मूर्ती नाही आहे, जसं आपल्या भारतामध्ये मू मूर्ती असतात तशा. त्या पॉईंटच्या अजून जवळ आलो आहे आपण. त्या सेंटरमधून आहे ना खालून वाफा निघतात, ते गॅस निघतोय थोडासा, तो वरती गॅस निघतोय त्या जमिनीच्या आतमधून. तर असं काहीसं पॉईंट आहे. आतमध्ये काही फिशेस पण आहेत, मासे. तर इथं पूजा अर्चना करण्याचं मेन स्थान आहे इथे. इथे काही बाकी फॉरेनर्सला इथं अलाउड नाही आतमध्ये, फक्त ज्यांना पूजा अर्चना करायची त्यांनाच अलाउड आहे आतमध्ये. आणि इथं मन मंदिराचा पुजारी पण आहे तर लेफ्ट साईडला, ते मगाशी तिथं पूजा करत होते. आणि मग थोडं मग जवळून दाखवतो. इथं बघू शकता पूजेच्या अर्चनेमध्ये इथं फुलं आहेत, अगरबत्तीसुद्धा आहे, काय बिस्किट वगैरे ठेवलेत आणि इथून लोक पूजा करतात. मगाशी जसं सांगितलं तुम तुम्हाला की इथं आतमध्ये आहे ना कुठली मूर्ती नाही आहे देवाची. एक हे आपलं देवघर कसं असतं घरामध्ये, तर देवघरप्रमाणे इथं त्यांनी ठेवलं आहे, पण मूर्ती वगैरे काही नाही आहे आतमध्ये. तर आता आपण आता इथून निघतोय आता दुसऱ्या स्पॉटला. आता आपण आता पुढे एक वॉटरफॉल आहे, त्याचं ना तिथं चाललोय आता आपण.